नमस्कार मंडळी, दीड तासात तयार होणारी अक्षय तृतीया स्पेशल थाळी तयार करूया. पटकन कुकर लावून घेऊया. एका कुकरच्या भांड्यात हरभरा डाळ, हळद आणि तेल घालून कुकरच्या भांड्यात ठेवून दिलेलं आहे. दुसऱ्या कुकरच्या भांड्यात तांदूळ, मीठ आणि थोडंसं तेल घालून एक तीन ते चार शिट्ट्या होऊन देऊयात. इथे भजीची तयारी करूया. मी पाच ते सहा इथे कांदे घेतलेले आहेत आणि एकसारखे उभे पण कट करून घेऊया आणि मिरचीसुद्धा कट करून घेऊया. आणि सगळं एकसारखं मिक्स करून थोडंसं मीठ लावून हे बाजूला ठेवून देऊया पाणी सुटस्तवर. एका ग्लासमध्ये हळद घ्यायची आणि थोडी मिक्स करून घ्यायची. गव्हाचं पीठ घेतलं आणि थोडं थोडं ग्लासमध्ये केलेल्या हळदीचं पाणी ह्या पिठामध्ये ला घालून घ्यायचं आणि कणिक मळून घ्यायची. असं केल्याने पूर्ण कणकीला हळद लागली जाते, अर्धवट हळद लागली जात नाही. तेल लावून ही दहा मिनिटांसाठी मुरत ठेवूया. इथे डाळ छान शिजलेली आहे. स्मॅशरच्या साहाय्याने आपण सगळी डाळ स्मॅश करून घेऊया. चाळणी घेऊया आणि त्यातलं सगळं पाणी डाळीतलं नितळून काढूया. नंतर आपण पुरण शिजण्यासाठी ठेवणार आहोत. एक वाटी गूळ घातलेला आहे आणि सगळं पाणी आटस्तवर हे पुरण आपण शिजवून घेऊया. पुरण जर पातळ झालं असं वाटत असेल तर अर्धा तास फ्रीजमध्ये पुरण बारीक करून ठेवा, पुरण छान होईल. कटाच्या आमटीसाठी मसाला तयार करून घेऊया. भाजलेलं तीळ, जिरं, खोबरं, कोथिंबीर हे बारीक करून घेतलं. एका पातेल्यात तेल गरम करत ठेवलं. जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून एकसारखं मिक्स करून घेतलं. बारीक केलेला मसाला घातला आणि एकसारखं एक दोन ते तीन मिनटं हे मसाला सगळा भाजून घेतला. लाल तिखट घातलं आणि आपला घर घरगुती कांदा लसूण मसाला घातला आणि ते सगळा मसाला एकसारखा परतून दिला. तेल सुटस्तवर लगेच आपण गाळून घेतलं. डाळीचं पाणी घातलं आणि छान खळखळ उकळी येऊन देऊया. एक चमचाभर मी इथे पुरण घातलेलं आहे. पुरणाने दाटसरपणा छान येतो आणि चवीलाही छान लागतं. चवीनुसार मीठ घातलं आणि हे उकळून देऊया. इथे पुरण छान शिजलेलं आहे. वेलची, जायफळ त्याची पावडर घातली आणि मिक्स करून घेतलं. आता आपण इथे तळण सगळं तळून घेणार आहोत. तुम्हाला जर कुरवडीची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवर आहे, नक्की पहा आणि कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे सगळं तळून तळून झालेलं आहे. कणिकसुद्धा छान मुरलेली आहे. आता तेल लावून छानसं अजून एकदा दोन ते तीन मिनटं मळून घेऊया. पुरणसुद्धा छान स्मॅश झालेला आहे आणि बारीक करायचं टेन्शनच नाही. कणकीचा एकसारखा उंडा घेतला आणि अशा पद्धतीने आपण पारी मधोमध जराशी जाडसर आणि बाजूला असं पातळसर करून घेऊया. अजिबातही पुरण बारीक केलं नाही. पुरण भरून घेऊया. एका हाताच्या अंगठ्याने पुरण आत हलकंसं दाबायचं आणि पुरणा पुरण भरलं की थोडंसं पीठ लावायचं, जेणेकरून पुरणामध्ये एक लेअर होतं, जेणेकरून आपली पोळी फुटत नाही, टम्म फुगते.
थोडा उं उंडा पसरट करायचा सुक्या पिठाने, जेणेकरून पुरण सगळीकडे पसरलं जाईल आणि हलक्या हाताने आपण पोळी लाटून घेणार आहोत. इथे पोळी लाटून झालेली आहे. तवा गरमच करत ठेवला. तवा छान गरम झाला आणि पोळी त्याच्यावर टाकून घेतली. आता पोळी दोन्ही बाजूने खरपूस आपण आता भाजून घेणार आहोत. पाहू शकता फुग्यासारखी पोळी टम्म फुगलेली आहे, मऊ लुसलुशीत होते. तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने पोळी खरपूस भाजून घ्यायची. एका पातेल्यामध्ये मी आंबे सगळे स्वच्छ धुण्यासाठी ठेवून दिलेले आहेत आणि थोड्या सगळे आंबे आता धुवून घेत आहे.
आंबे धुवून झाले, त्यातील सगळा गर काढून घेणार आहे. एका मिक्सरच्या भांड्यात सगळा गर सगळ्या आंब्याचा काढून घेत आहे. मी इथे साखरेचा वापर करत आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही इथे गुळाचा वापर सुद्धा करू शकता. वेलची पावडर घातली आणि आता हे थोडंसं दूध घालून मिक्सरला फिरवून घेतलं. मग अशी कांदा चिरलेला, त्यात दोन चमचे बेसन घातलं आणि एकसारखं दोन ते तीन मिनटं मिक्स करून घेतलं. थोडंसं पाणी घातलं आणि सगळं पीठ मळून घेतलं. तेल गरम करत ठेवलं. सगळे भजी एकसारखे आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. लो टू मिडियम फ्लेमवर सगळे भजी आपण तळून घेऊया. डिटेलमध्ये तुम्हाला भजीची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवर आहे, नक्की पहा आणि कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.
जेवायला वाढूया. कशी वाटली अक्षय तृतीया स्पेशल थाळी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला रोज भेट देत जावा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता इंस्टाग्रामलाही फॉलो करा. आणि बरं का, या की जेवायला. Thank you.